बघा, एका दिवसात A हा B च्या अर्धे काम करतो तर B हा C च्या अर्धे काम करतो. जर C हा एकटा ते काम सात दिवसात करत असेल तर A, B आणि C हे तिघे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. आता इथं बारकाईनं लक्ष द्या, इथं A आणि इथं B आणि इथं C. A हा B च्या अर्ध काम करतो, ही प्रथमतः दर्शवलेली माहिती अशीच असू द्या. पुढे म्हणते B हा C च्या अर्धे काम करतो. हा B C च्या, लक्ष द्या, हा B C च्या अर्धे काम करतो म्हणजे या C न जर समजा चार काम केलं तर या B चं काम अर्ध म्हणजे दोन. आता A हा B च्या अर्ध काम करतो म्हणजे दोनचे अर्धे एक्स. म्हणजे हे जे आहे लेकरांनो, हे आहे A, B आणि C यांच्या प्रतिदिन प्रतिदिन कार्यक्षमतेचं कार्यक्षमतेचं काय तर गुणोत्तर. गोष्टी लक्षात घ्या. मग आता या तिघांचं इथं आणखी एक प्रश्न, तिघांचं एका दिवसाचं काम आताच काढून घ्या. तिघांचं एका दिवसाचं काम, त्यासाठी इथं चलपद वापरायचे फक्त या गुणोत्तरासोबत यक्स. तिघांचं एका दिवसाचं काम किती म्हणून एक यक्स, दोन यक्स आणि चार यक्स यांची बेरीज करायची. ही बेरीज सात यक्स. हे तिघांचं एका दिवसाचं काम. आता गणिताच्या उत्तराप्रत जाण्यासाठी आम्हाला एक मार्ग दर्शवला. सी हा एकटा ते काम सात दिवसात पूर्ण करतो. या दर्शवल्या माहितीवरून त्या कामाचे एकूण भाग किती असा जो गुंता आहे मनातला आम्ही तो सोडवू शकतो. कामाचे एकूण भाग किती याचा शोध कसा घ्यायचा ही दर्शवलेली माहिती. सी हा एकटा ते काम सात दिवसात पूर्ण करतो म्हणजे सीचं प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर आहे चार एक्स आणि हा सी ते काम सात दिवसात पूर्ण करतो. गुणीला सात घ्या म्हणजे चार एक्स गुणीला सात, सात चूक अठ्ठावीस एक्स हे त्या कामाचे एकूण भाग लेकरं. जो मुख्य प्रश्न विचारला, ए बी आणि सी तिघे मिळून तेच काम एकूण किती दिवसात पूर्ण करतील. आता इथं उत्तर तुमचं एकूण कामाचे भाग अठ्ठावीस एक्स आणि तिघ मिळून एका दिवसात कम करत असलेलं काम सात एक्स भागीला घ्यायचं. आता एक्स एक्स खलास होतात, अठ्ठावीस भागीला सात चूक अठ्ठावीस म्हणजे चार दिवस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.